नमस्कार, मी गीतांजली लवाडे. आपण बघत आहात Loksamasya news. Wadwani तालुक्यातील काडीवडगाव येथील सरपंच सौ प्रभावती लक्ष्मण हातागळे यांच्या विरुद्ध जनतेने जनतेतून अविश्वास ठराव घेण्यासाठी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. वडवणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विठ्ठल नागरगोजे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी दिनांक 27 मे रोजी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 349 विरुद्ध 2 असा ठराव जनतेतून पारित करण्यात आल्याने जनतेने जनतेतून दिलेल्या सरपंचाला जनतेनेच घरी बसवलेले आहे.
कोपऱ्यात उभा राहा तुम्ही, त्या कोपऱ्यात उभा राहा तुम्ही. तटस्थवाले तिकडे थांबा, हरकत नाही. हा पण गेटच्या मध्ये बोलून घेऊन त्यांची सर्व नोंदणी आतापर्यंत आपण पूर्ण करून घेतलेली आहे. जिल्हाधिकारी साहेबांचा जो आदेश आहे त्याच्यामध्ये ती सहमती आहे, ज्याला आपण अनुसमर्थन म्हणतो, आणि अनुसमर्थनाच्या विरोधात असणारे आणि अनुसमर्थनाच्या बाजूने म्हणजे समर्थनाच्या बाजूने, अविश्वास ठरावाच्या बाजूने.
माझं लावला केलं की आपल्या गावातल्या शाळेत केलं. आपण कुठं होतं नाव त्यांचं काय माहिती? यादीत नाव नाही का? त्या पलीकडल्या ह्याच्यात.
ह्या यादीत बघा, कुणाचं नाव नाही.
ते त्यांना माहिती
हे नाव इकडं.
ठरावाच्या बाजूने संमती नसणारे दोघ जण आहेत आणि तटस्थ भूमिका असणारे चौघ जण आहेत. अशा रीतीने अविश्वास ठराव जो पारित झालेला होता त्या संमती असणाऱ्याची संख्या 351 49 असल्यामुळं हे बहुमतानं अविश्वास ठरावास संमती या सगळ्यांनी दिलेली आहे. अशा प्रकारची प्रोसिडिंग या ठिकाणी मी अंतिम करत आहोत आणि ही अंतिम प्रोसिडिंगची प्रत आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. आजच या प्रती वरिष्ठ कार्यालयात सादर केल्या जातील. त्यामुळं अविश्वास ठरावास संमती आहे अशा प्रकारची संमती ची प्रोसिडिंग आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करू. या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार आणि ही सभा आपली तिथं संपली असे मी जाहीर करतो.